नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अतिशय आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. पेन्शन धारकांसाठी खुशखबर, निवृत्ती वेतन संदर्भात मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे पेन्शन धारकासाठी सर्वात मोठी खुशखबर व आनंदाची बातमी, निवृत्ती वेतन संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. पेन्शन धारकासाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी, पेन्शन धारकाच्या निवृत्ती वेतन संदर्भातील मोठी बातमी. या शासन निर्णयाच्या साठी किंवा या शासन निर्णय यासाठी शासनाचा शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया पेन्शन धारकाच्या संदर्भात शासनाने निर्गमित केलेल्या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून पाहूया. पेन्शन धारकाच्या नियमित निवृत्ती वेतन संदर्भात अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय दिनांक सतरा जा सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केला आहे आणि तो आपण आजच्या ब्रेकिंग न्यूज मधून स्पष्ट करत आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. पेन्शन धारकांच्या नियमित निवृत्ती वेतन संदर्भात अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीस. जिल्हा परिषद निवृत्ती वेतन धारकांमध्ये वेतनधारकांची यामध्ये शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी वगळून नियमित वेतन निवृत्ती प्रकरणे तसेच निवृत्ती वेतन प्रणालीमध्ये तयार करणे संदर्भात महत्वपूर्ण जी आर ग्रामविकास विभागामार्फत दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये नमूद केले आहे की जिल्हा परिषद मधून सेवानिवृत्त झालेल्या निवृत्ती वेतन धारकाचे निवृत्ती वेतन विनाविलंब देय दिनांकास होण्याकरिता आतापर्यंत मनुष्यबळाद्वारे तयार करण्यात येणारी निवृत्ती वेतन प्रकरणे यापुढे ते सर्व प्रकरणे मेह मेहरबान Maha I T limited private limited यांच्या मार्फत विकसित केले आहे. नवीन निवृत्ती प्रणालीमधून निर्माण करून नवीन निवृत्ती प्रणाली निर्माण करून तयार करण्यात येईल असे नमूद करण्यात आले. याकरिता नवीन निवृत्ती प्रणालीमध्ये निवृत्ती धारकाची संपूर्ण माहिती सदर प्रणालीमध्ये भरणे व त्या आधारे प्रणालीमधून निवृत्ती वेतन देयके तयार करणे हे उद्दिष्ट विचारात घेऊन महा I T private limited यांच्याकडून निवृत्ती वेतन प्रणाली तयार करण्यात आलेली आहे. याकरता जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील निवृत्ती वेतन धारकाची बिनचूक माहिती या नवीन वेतन प्रणालीवर अंतर्भूत करणे व भरलेली माहिती बरोबर आहे का याची खात्री करण्याची जबाबदारी जिल्हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिली आहे, जिल्हा परिषद यांच्याकडे राहणार आहेत. तसेच सदर निर्णयामध्ये सदर निवृत्ती वेतन बँकेमार्फत प्रदान करण्यासाठी मासिक निवृत्ती वेतन विषयक खर्चाच्या बाबी जिल्हा लेखामध्ये समाविष्ट करण्याची माहिती नमूद कार्यवाही करावी व माहिती नमूद केलेली आहे. या संदर्भाने सविस्तर shasan nirnay G R डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा आणि येथे ही निळ्या रेषाने जी लिंक दिसते आहे ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे. तेथून आपण याची पीडीएफ घेणे आणि पूर्ण shasan nirnay वाचणे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. निर्णय जाणून घेतल्याबद्दल मित्रांनो आपले सर्वांचे मनापासून मनपूर्वक धन्यवाद.